मंडळी, 31 मार्च रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. या दिवशी भक्तगण मोठ्या श्रद्धेने पूजा, उपासना आणि सेवा करत असतात. पण काही वेळा परिस्थितीमुळे हे सर्व करणं काही लोकांना शक्य होत नाही. अशा वेळी निराश न होता हे एकच काम करावं, कारण स्वामींनी सांगितले आहे की भाव हा महत्त्वाचा. त्यामुळे मोठ्या विधींशिवाय देखील घरच्या घरी काही साधे सोपी उपाय करूनही स्वामी कृपा आपण सहज प्राप्तही करू शकतो. फक्त श्रद्धाभाव मनापासून असावा. तर या दिवशी काहीही जमलं नाही तरी या गोष्टी आपण आवर्जून कराव्यात. तर श्रद्धापूर्वक स्वामी समर्थ नावाचा जप करावा. या जपाने देखील चमत्कारिक असे अनुभव आपल्याला येत असतात. मात्र हे नामस्मरण कसं करावं, तर नित्यकर्म झाल्यावर दिवसाच्या कोणत्याही वेळी बसून 11, 21 किंवा 108 वेळा तुम्ही जप करावा. तसेच स्वामींच्या प्रतिमेसमोर तुपाचा दिवा लावावा आणि कापूरही प्रज्वलित करावा. त्याचबरोबर या दिवशी गरजूंना दान करावं. डिटेल व्हिडिओ खाली दिलेल्या त्रिकोणावर क्लिक करून तुम्ही पाहू शकता. श्री स्वामी समर्थ.